हॅलो. तर प्रेम आजकाल किंवा या आधीपासूनच व्हॅलेंटाईन डेचं फॅड फार आलंय. पण आपल्याला असं वाटतं की प्रेम हे फक्त दोन प्रेमी युगुलांनीच एकमेकांवर करायचं असतं आणि त्याच्यात आणाभाका घ्यायच्या असतात प्रेमाच्या, पण असं काहीही नसतं. खरं सांगू, प्रेम हे जगातल्या कोणावरही होतं. प्रेम स्वतःवर होतं, वस्तूवर होतं, वास्तूवर होतं, एखाद्या गोष्टीवर होतं किंवा एखाद्या छान सुगंधावरही होऊ शकतं. निसर्गावर प्रेम करता येतं. मी खरं सांगू, माझ्या बाबतीत ना मी प्रेम नाटकावर करते. मला जर कोणी विचारलं नाटक की प्रेम, तर माझं काय उत्तर असतं माहितीये? नाटक हेच प्रेम. आणि प्रत्येक वेळी बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हेच प्रेम कशाला करायला हवंय? आपण एका छोट्या मुक्या प्राण्यावरही प्रेम करू शकतो. मग कुत्रा असेल, मांजर असेल, म्हैस असेल, गाय असेल, अगदी छोटी किंवा चिमणीचं नुकतंच जन्मलेलं पिल्लू असेल, पोपट असेल, ससा असेल, अगदी कुठल्याही प्राण्यावर किंवा कुठल्याही वस्तूवर आपण प्रेम करू शकतो. वस्तू बघायला गेला तर माझं माझ्या आयफोनवर, माझं माझ्या ॲपल वॉचवर, माझं माझ्या परफ्युम्सवर किंवा माझं माझ्या परफ्यूमच्या सुगंधावर, माझं माझ्या मित्रमैत्रिणींवर, माझं माझ्या आईवडिलांवर, माझ्या जवळच्या वास्तू म्हणजे माझी प्रायव्हेट हायस्कूल असेल, माझी शाळा, माझं DD Shinde सरकार कॉलेज असेल, त्या वास्तूवर, माझं डिपार्टमेंट ही एक वास्तूच आहे, जागा आहे, त्या जागेवर, या सगळ्यावर माझं नितांत प्रेम आहे आणि निखळ प्रेम आहे. आणि प्रत्येक वेळेला प्रेम हे समोरच्या बाजूनीच असलं पाहिजे असंही नाही. एकतर्फी प्रेमात खरी मजा असते. म्हणजे समोरच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही ठेवत किंवा समोरचा आपल्याला ॲक्सेप्ट करेल नाही करेल, आपण त्याला आवडतो की नाही, या कुठल्याच शंका मनात राहत नाहीत. आणि आपल्याला कुणी हे सांगायला येत नाही की त्याचं तुझ्यावर प्रेम नाही आहे किंवा तो आपल्याला हे सांगायलाही येत नाही. तो असेल, ती वस्तू असेल किंवा कोणीही असेल, प्रेम ही जगातली इतकी सुंदर भावना आहे ना की ते कोणावरही बेहिशेबी उधळून द्यावंसं वाटतं आणि त्यात मुक्तपणे जगावंसं वाटतं. आणि ही खरी कला, ही खरी गंमत, ही खरी मजा प्रेमात आहे. मला नाटक किंवा नाटकावरती माझं प्रचंड प्रेम आहे. मग नाटकातल्या कुठल्याही पात्रावर मी प्रेम करू शकते, अगदी ते निगेटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह असेल, आवडणारे असेल किंवा नावडणारं असेल, कारण मला माहिती असतं त्या ठिकाणी समोर चाललेली कलाकृती ही कृत्रिम आहे, हे एक सगळं नाटक केलेलं आहे, नाटक रचलेलं आहे. त्यामुळे माझं नाटकावरती, त्या रंगमंचावरती, त्या रंगमंचावर चालणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती, नेपथ्यावर, प्रकाश योजनेवर, रंगभूषेवर, वेशभूषेवर, सगळ्यावर प्रेम आहे. आणि मुळात जब वी मेटमध्ये करीनानी एक म्हणून ठेवलेलंच आहे, मैं अपनी फेवरेट हूँ.
तसंच मीच कायम स्वतःला हे सांगत असते की मैं अपनी फेवरेट हूँ. माझं स्वतःवर नितांत प्रेम आहे. हां, पण स्वतःच्या प्रेमात पडून इतर जगाचा द्वेष करणं हे मात्र मला माझ्या आईवडिलांनी शिकवलेलं नाही आहे. हं, जसं मी स्वतःवर प्रेम करते तसंच मी माझ्या भूमिकेवरही प्रेम करते. नाटकात कुठल्याही करत असलेल्या भूमिकेवर आणि इतरांचा द्वेष न करता त्यांच्याशीही मी प्रेमानेच वागते. असं म्हणतात की एखाद्या अनोळखी व्यक्तीला स्माईल देण्यासाठी ओळखीची अट कशाला पाहिजे? एक्झॅक्टली तसं इतरांवरती मनापासून बेहिशेबी किंवा एखाद्या, चला आपण एक उदाहरण घेऊ. समजा तुमचं एखाद्या कुठल्या तरी मुलावर प्रेम आहे, त्याचं तुमच्यावर नाही आहे, पण तो तुमचा चांगला जवळचा मित्र आहे, ह्याच्यासाठी त्याचाच तुमच्यावर प्रेम असणं गरजेचं आहे का? किंवा मुलीचं तुमच्यावरती परत रिटर्न प्रेम असणं गरजेचं आहे का? नाही ना. तुम्ही तिच्यावर बेहिशेबी आणि मनसोक्त प्रेम उधळूच शकता की, का नाही? आणि एकतर्फी प्रेमात किंवा आपल्याला ती आवडते ह्याच्यात जास्त मजा आहे ना. त्याला आपण आवडतो की नाही हे करण्यापेक्षा आपलं त्याच्यावरती प्रेम आहे या गोष्टीत जर आपण आनंदी राहिलो, या गोष्टीत जर आपण सुखी राहिलो, तर जगातली कुठलीच अपेक्षा आपल्या भंग करू शकणार नाही. मग ती वस्तू असेल, वास्तू असेल, प्राणी असेल, जागा असेल किंवा काहीही असेल. त्यामुळे प्रेम द्यायला शिका आणि ते घ्यायलाही शिका. आपण प्रेम दिलं की समोरचा आपल्याला प्रेम देतोच. त्यामुळे या व्हॅलेंटाईन्स वीकमध्ये सगळ्यांना माझा प्रेमाचा सल्ला आहे की प्यार करो यार, खुल्लम खुल्ला प्यार करो, इतना क्या है, कोणावरही प्रेम करा. शेवटी काय, प्रेम करावं भिल्लासारखं, छाती निडरपणे ठोकून, असे बरीच वाक्य आपण ऐकलेली आहेत. मग करणार ना प्रेम भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं, नक्की ना? आणि या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे. माझं तरी माझ्या जगण्यावर शतदा प्रेम आहे. तुमचं कोणावर किती आणि कसं प्रेम आहे हे मात्र मला सांगायला विसरू नका. ओके, तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना I love you a lot. तुम्ही पण सगळ्यांना आपल्या जवळच्या व्यक्तीला, वास्तूला, प्राण्याला किंवा पक्षाला किंवा कुठल्याही गोष्टीला I love you किंवा I like you, माझं प्रेम आहे हे म्हटलं तर दिवस आनंदात जाईल. Okay, so bye bye.